हारी बाजी को जीतना जिसे आता है असे नेतृत्व म्हणजे युवकांच्या, हजारो युवकांच्या मनातील प्रेरणास्थान असणारे सन्माननीय प्रवीण दादा घुले साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत व त्यांनी या ठिकाणी कार्यक्रमासाठी शुभेच्छा व आपले विचार व्यक्त करावे.
आज आपण सर्वजण संतश्रेष्ठ सद्गुरू बोदड महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये या शहरातील एक तरुण आणि त्याला सहकार्य करणारे दुसरे आमचे दोन तरुण बंधू यांनी या नगरीमध्ये कर्जत नेटवर्क न्यूजच्या माध्यमातून एक अतिशय धाडसी पाऊल या निमित्तानं या क्षेत्रामध्ये टाकलं. त्याबद्दल सर्वप्रथम मी कर्जतकरांच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं या तिन्ही मित्रांचं, भावांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण अतिशय एक चांगला निर्णय घेऊन आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना सुद्धा अमोलनी चळवळीत काम करणारा हा तरुण आणि हा निर्णय या निमित्तानं घेतला, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं मनापासून अभिनंदन. या निमित्तानं उपस्थित असलेल्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या जयश्रीताई कुलते, या ठिकाणी स्वातीताई पाटील, आमच्या दुसऱ्या भारतीय जनता पार्टीच्या रणरागिणी वडेताई, लंकाताई, सय्यद भाभी, खराडे काकू आणि आमच्या वहिनी आणि अमोलच्या मातोश्री, या निमित्तानं उपस्थित असलेले अण्णासाहेब मेत्रे, भारतीय जनता पार्टीचे धनंजय आगम, या निमित्तानं माजी नगरसेवक नितीनजी तोरडमल, सर्वच आता तुमच्या सगळ्यांचंच नामोल्लेख करणं तसं गरजेचं आहे. आपण सर्वजण या निमित्तानं या कार्यक्रमाला आणि या न्यूज चॅनलला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झाला. आता या क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक चॅनल आहेत, अनेक बातम्याचे सोर्सेस आहेत आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं समाजामध्ये आपण काम करत असताना आपण या मातीचं, या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ह्या भावनेतून निश्चितपणानं या ठिकाणी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून काम झालं तर या शहराचा लौकिक वाढवण्यासाठी सुद्धा आपल्या या चॅनलचा आपल्या सगळ्यांना उपयोग होणार आहे. हे सर्व आपण करत असताना डोळसपणानं जर आपण हे उपक्रम राबवले आणि हा कार्यक्रम या निमित्तानं रोज दैनंदिन जीवनामध्ये अनेक घडामोडी घडतात, त्या घडामोडीला अधोरेखित करण्याचं काम या निमित्तानं या चॅनलच्या माध्यमातून घडलं पाहिजे. परखडपणानं जे सत्य आहे त्या सत्याला सुद्धा उजेडात आणण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून घडलं पाहिजे. आणि हे घडत असताना अनेक छोट्या गोष्टीपासून तर मोठ्या गोष्टीपर्यंत प्रत्येक गोष्ट या निमित्तानं तुम्हाला त्या निमित्तानं मांडता येणार आहे. ही मांडत असताना या शहराच्या वैभवामध्ये भर पाडण्याचं काम सुद्धा या निमित्तानं या चॅनलच्या माध्यमातून घडणार आहे. त्याचं कारण असं आहे, छोट्या गोष्टीपासून तर मोठ्या गोष्टीपर्यंत प्रत्येक गोष्टीवर प्रकाश टाकण्याचं काम, ज्या ठिकाणी अन्याय असेल, अत्याचार असेल त्याच्यावर आवाज उठवण्याचं काम असेल, हे काम केल्यानंतर जनतासुद्धा या निमित्तानं रस्त्यावर उतरती आणि त्या चॅनलच्या माध्यमातून एक चांगलं काम या निमित्तानं होतं आहे की ज्या सामान्य माणसाला प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अडचणी असतील त्या अडचणीवर जर आपण या निमित्ताने काम केलं तर त्या अडचणीसुद्धा दूर होण्याचं काम या निमित्तानं या माध्यमातून घडणार आहे. शासकीय अधिकारी असतील, शासकीय कार्यालय असतील, या प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या गोष्टी असतील, ज्या सोयी असतील, सामान्य माणसासाठी योजना असतील, त्या योजनेमध्ये जर समजा एखाद्या सामान्य माणसाला अडचण येत असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही त्या निमित्तानं ते काम करून त्याचा अन्याय दूर करण्याचं काम सुद्धा या निमित्तानं तुमच्या माध्यमातून घडणार आहे. हे सगळं आता आपण सर्वजण पाहतो की आता ऑनलाईनच्या जमान्यामध्ये आपण सर्वजण या क्षेत्रामध्ये उतरलाय. हे उतरत असताना याला एक थोडीशी आपण ज्या पद्धतीने म्हणतो की कोणाची बाजू न घेता जे परखड आहे, जे सत्य आहे ते त्या पद्धतीने मांडलं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी कोणाला घाबरायची किंवा त्या निमित्तानं त्या बाबतीत कुठली शंका बाळगण्याचं कारण राहत नाही. त्याचं कारण असं आहे की आपण अशा पद्धतीने जर पुढे गेलो तर निश्चितच हे कर्जत न्यूज चॅनल अतिशय प्रभावशाली आणि सामान्य माणसाच्या आणि सामान्य माणसाच्या हिताच्या गोष्टीसाठी हात घालणारं चॅनल म्हणून निश्चितच नावारूपाला येईल. हे येत असताना आसपासच्या घडामोडी असतील, प्रत्येक गोष्टी असतील की ज्यांनी शून्यातून जग निर्माण केले, हे करत असताना प्रत्येक छोट्या मोठ्या माणसांनी जे काय कर्तृत्व या निमित्ताने या शहरासाठी दिले त्या कर्तृत्ववान माणसाला सुद्धा निश्चितपणाने एक चांगल्या पद्धतीचा न्याय या कामाच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनीच ही जे शिवधनुष्य घेतलंय ते निश्चितच तुम्ही चांगल्या पद्धतीने पेलताल. त्या माध्यमातून समाजाची सेवा करत असताना समाजाला दिशा देण्याचं काम सुद्धा निश्चितपणानं चांगल्या पद्धतीने घडेल. मी तर अनेक वेळा सांगत असतो की ज्ञान हे प्रभावी असण्यापेक्षा प्रभावी असायला पाहिजे. ज्ञान एका ठिकाणी जर थांबलं तर त्याचा मात्र उपयोग होणार नाही आणि म्हणून ज्ञान वाहतं राहिलं पाहिजे, नदीसारखं वाहतं राहिलं पाहिजे, पाण्यासारखं वाहतं राहिलं पाहिजे, तर त्या गोष्टीचा खऱ्या अर्थानं समाजाला उपयोग होणार. आणि ज्ञान असून जर ती वांजोटं ठरलं तर मात्र त्याचा उपयोग निश्चितच समाजाला होत नाही. आणि म्हणून या ज्ञानाला प्रभावी करण्याचं काम आपण सर्व मिळून निश्चितपणानं चांगल्या पद्धतीने करू. या शहराचा, या सद्गुरू गोदड महाराजांच्या नगरीचा लौकिक एक महाराष्ट्रामध्ये एक आदर्श नगरी म्हणून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीचं एक वेगळ्या पद्धतीचं काम या निमित्ताने या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दृष्टीने आपण या निमित्तानं सगळ्यांना विचारवंत असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांचं काम आहे, ज्यांचा अभ्यास आहे, या प्रत्येक नागरिकाचा आपण या निमित्तानं कर्जत शहराच्या विकासासाठी काम करत असताना नगरपंचायत बरोबरच या सगळ्या सन्माननीय माणसांना, आमच्या माता भगिनींना बरोबर घेऊन येणाऱ्या काळात मी काम करतो अशा पद्धतीची भूमिका नाही, आपण मिळून या निमित्तानं हे काम करायचं आहे. या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दृष्टीनं या शहराचा लौकिक या निमित्तानं राज्यामध्ये संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांची एक आदर्श नगरी म्हणून या निमित्तानं गेला पाहिजे. आणि त्याच दृष्टीनं आपण या निमित्तानं आपल्या भागात, आपल्या परिसरामध्ये आपण तशा पद्धतीचं काम या निमित्तानं अतिशय चांगल्या पद्धतीने करणार आहे, चांगल्या नियोजनाच्या माध्यमातून करणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळातला काळ या निमित्तानं अतिशय चांगल्या पद्धतीचा आदर्श आशावादी म्हणण्यापेक्षा सकारात्मक ऊर्जा घेऊन आपल्या सगळ्याला काम करायचं. हे काम करत असताना आमचे नेते, राज्याचे नेते, विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब यांचंसुद्धा निश्चितपणानं चांगल्या कामासाठी तुम्हाला ताकद देण्याचं काम या निमित्तानं अतिशय चांगल्या पद्धतीने घडेल. कारण त्यांचंसुद्धा मतदारसंघात, या शहरावर आणि या तालुक्यावर एक विशेष प्रेम निश्चितच राहणार आहे. अमोलला पण त्यांचा पाठीमागच्या कालखंडामध्ये वहिनींना पण अनुभव राहिलेला आहे आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे जे सकारात्मक बदल घडणार आहे, जे जे सकारात्मक या शहराला एक नावरूप मिळवण्याच्या दृष्टीनं जे काम घडणार आहे त्या कामामध्ये सुद्धा तुमचा सहभाग या निमित्तानं असला पाहिजे. या शहरात इथून पुढच्या काळामध्ये उद्यापासून परवापासून जो काम या निमित्तानं शहरामध्ये होणार आहे ह्या कामाच्या निमित्तानं माझी भूमिका मी माझ्या सहकाऱ्यांना सांगितली की जे पदाधिकारी म्हणून काम करणार आहेत आणि जे जे काम असणार आहे अमोल, ते प्रत्येक काम मी कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या निमित्तानं करणार. अजिबात इकडचं फुका, ह्या बोटावर फुका, त्या बोटावर, तसल्या पैसा धंदा राहणार नाही. या शहरामध्ये काम करत असताना सद्गुरू बोदड महाराजला स्मरून प्रत्येक काम असणार आहे. मोठ्या कामाचं तर लांब राहिलं, पण खेळा जरी मारायचा असला तरी सुद्धा त्याच पद्धतीने मारला गेला पाहिजे. सर्वोत्कृष्ट सर्वोत्तम ती प्रत्येक गोष्ट झाली पाहिजे. याच्यासाठी निश्चितच आपण सगळ्यांना मिळून या शहरामध्ये काम करायचं आहे. ते काम करत असताना निश्चित तुमच्याही सगळ्यांचा सहभाग अतिशय सकारात्मक राहावा. ज्या ठिकाणी चुकीचं होत असेल, ज्या ठिकाणी कामाच्या माध्यमातून कुठं चूक वाटत असेल तर त्याच्यावर सुद्धा निश्चितपणानं तुम्ही त्या ठिकाणी बोट ठेवलं पाहिजे, त्या संदर्भात तुम्ही आवाज उठवला पाहिजे. आणि तुम्ही तो आवाज उठवल्यानंतर मात्र काम करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांना अजिबात वाईट वाटणार नाही, कारण खरं बोलणाऱ्या माणसाच्या पोटामध्ये मळ नसतो आणि म्हणून सत्य आणि वास्तव हे स्वीकारायचं असतं आणि ते स्वीकारून आपण या निमित्तानं पुढे जायचं असतं. तर निश्चितच पुन्हा एकदा कर्जत न्यूज चॅनलला, नेटवर्कला मनापासून शुभेच्छा देतो. आपली या महाराजांच्या कृपा आशीर्वादानं या चॅनलचा चांगल्या कामाच्या माध्यमातून या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची ओळख निर्माण हो आणि सामान्य माणसाला दिलासा देणारं चॅनल, प्रत्येक प्रश्नाच्या संदर्भात आवाज उठवणारं चॅनल म्हणून निश्चितच नावारूपाला येईल अशी सद्गुरू बोदड महाराजांनी प्रार्थना करतो आणि तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. दादांनी या ठिकाणी आज.